पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रयत्नातून परळीच्या श्रीनाथ हॉस्पिटल येथे मोफत डिजिटल श्रवणयंत्र वाटप शिबिर सुरू आहे. याचे उद्घाटन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिर आज दिनांक सात व उद्या दिनांक आठ ऑक्टोबर या दोन दिवसीय शिबिर परळीच्या श्रीनाथ हॉस्पिटल येथे सुरू करण्यात आले आहे. राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या प्रयत्नातून दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र राज्य व धनंजय मुंडे आरोग्य मित्र योजना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत डिजिटल श्रवणयंत्र वाटप शिबिर हे आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर दिनांक सात ते आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीनाथ हॉस्पिटल परळी येथे सुरू करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजल्यापासून हे शिबिर सुरू आहे.
असेल एक रेमडेसिवीर जर दिसलं तर एखाद्या वाळवंटात एखादा माणूस जर शंभर किलोमीटर चलत गेला आणि त्याला पाणी दिसलं, तशी रेमडेसिवीरची गत होती. त्यावेळेस परळी मतदारसंघात कुणालाही आदरणीय साहेबांनी रेमडेसिवीर कमी पडू दिली नाही. हे नेतृत्व आहे आपलं. विषय आपण आतापर्यंत साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ अडतीस ते चार हजार म्हशी तालुक्यात वाटल्यात. मी अतिशयोक्ती नाही, सांख्यिकी आणि क्वालिटी डाटाने सांगतो की राज्यात फक्त परळी मतदारसंघ आहे, त्यात एवढ्या मशनी वाटल्या, राज्यात कुठेही एवढ्या मशनी वाटल्या नाहीत. आपण नटराजमध्ये सहाशेचा कॅम्प घेतला साहेब, आपणच आपला विक्रम मोडत आहात. आज एक हजार मशनी म्हणजे नऊशे नव्याण्णव नव्वदची निश्चित ही मी काय किंमत आणि वाढीव सांगत नाही. माझ्या दृष्टिकोनातून साहेब, एखादा बहिरा असेल, त्याला एखाद्या रस्त्यावर चाललाय आणि मागून धडक जर बसली तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो, पण तीच जर मशीन लागली, त्याला ऐकू आलं तर ते त्याचे एवढं पुण्य कुठलंच नाही. देव करो कुणाला वेळ येऊ नये. ते मला बऱ्याच वेळ सांगतात, पुण्याच्या गोष्टी आपण उघड करायच्या नसतात, पण मुख्यमंत्री सहायता निधीचा जर कधी रेशो काढला, मुख्यमंत्री सहायता निधीचे एक लाख रुपये असतील, पन्नास हजार रुपये असेल, किडनीचं ऑपरेशन असेल, ब्रेन हार्टचं ऑपरेशन असेल, यावेळेस जर तुम्ही जर रेशो काढला तर त्या रेशोमध्ये मुख्यमंत्री कार्यालयात जाऊन कधीही चौकशी करा, सगळ्यात जास्त निधी जर कुणी आणला असेल घर पेशंटसाठी तर ते आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आणलाय.
अशा प्रकारे या श्रवणयंत्र शिबिर वाटपात या कार्यक्रमाचे आयोजक संतोष मुंडे यांनी सर्वांना संबोधित केले.